निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर, गुरु विण नोहे साधु मुनि जन, गुरु विण साहू कैसे जीवन.
संतांची पावनभूमी श्री क्षेत्र चुडावा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी येथे गुरुवर्य महंत श्री 108 जमनादासजी महाराज आणि श्री संत मोतीराम महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने गुरुवर्य महंत 108 जीवनदासजी महाराज चुडावेकर यांच्या मार्गदर्शनाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गुरुवर्य महंत श्री 108 जमनादासजी महाराज यांच्या 28व्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह, रामायण कथा तथा ज्ञानयज्ञ सोहळा आणि कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे.
झाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी,
प्रारंभ दिनांक 15 जानेवारी 2024 वार सोमवार, तर सांगता सोमवार दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी होईल.
वैष्णवांची उभी पंढरी,
या सप्ताहादरम्यान होणारे दैनंदिन कीर्तने आणि कार्यक्रम.
तुझे रूप
दररोज दुपारी 12 ते 4 वाजे दरम्यान रामायणाचार्य हरिभक्त परायण सोमनाथजी महाराज बदाले यांच्या सुमधुर वाणीतून रामायण कथा होईल. दिनांक 15 जानेवारी 2024 वार सोमवार हरिभक्त परायण शिवकीर्तनकार काशीनाथ महाराज फुल कळसकर यांचे रात्री 8 ते 10 वाजे दरम्यान कीर्तन होईल. तसेच दिनांक 16 जानेवारी 2024 वार मंगळवार हरिभक्त परायण शिवकीर्तनकार सुशेन महाराज नाईकवाडे यांचे रात्री 8 ते 10 वाजे दरम्यान जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम होईल. तसेच दिनांक 17 जानेवारी 2024 वार बुधवार कीर्तन केसरी हरिभक्त परायण अच्युत महाराज दस्तापूरकर यांचे रात्री 8 ते 10 वाजे दरम्यान जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम होईल. दिनांक 18 जानेवारी 2024 वार गुरुवार हरिभक्त परायण समाज प्रबोधनकार घनश्यामजी महाराज बेटकर यांचे रात्री 8 ते 10 वाजे दरम्यान जाहीर कीर्तन होईल. तसेच दिनांक 19 जानेवारी 2024 वार शुक्रवार हरिभक्त परायण सुदाम महाराज पानेगावकर देवाची आळंदी यांचे रात्री 8 ते 10 वाजे दरम्यान जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम होईल. शनिवार दिनांक 20 जानेवारी 2024 हरिभक्त परायण पंकज महाराज देशमुख शेनगावकर यांचे रात्री 8 ते 10 वाजे दरम्यान जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम होईल. आणि रविवार दिनांक 21 जानेवारी 2024 रोजी गुरुवर्य महंत श्री 108 जमनादासजी महाराज यांच्या प्रतिमेची व पादुकांची चुडावा गावातून भव्य स्वरूपात ढोल ताशांच्या गजरात पालखी सोहळा निघेल.
तसेच याच दिवशी पालखी मिरवणूक झाल्यानंतर दुपारी 3 ते 5 वाजेदरम्यान हरिभक्त परायण निवृत्ती महाराज खोसे यांचे पूजेचे कीर्तन होईल. तर सायंकाळी 6 ते सकाळी 6 वाजेपर्यंत श्री लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम होईल. दिनांक 22 जानेवारी 2024 वार सोमवार सकाळी 8 ते 10 वाजेपर्यंत हरिभक्त परायण ज्ञानोबा माऊली महाराज मुडेकर यांचे काल्याचे कीर्तन होईल आणि नंतर सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. तरी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. स्थळ गुरुवर्य जमनादासजी महाराज संस्थान, चुडावा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. आपले विनीत समस्त गावकरी मंडळी, चुडावा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
गा माऊली तुझ्या पायरी ठेवतो माथा. माऊली माऊली.